नमस्कार, Nagar Sangharsh news प्रस्तुत जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्यासोबतच्या चर्चा करण्यासाठी जॉईन झालेल्या आहे, त्यांची वेगळी ओळख करून देण्याची मला वाटत नाही की गरज आहे. फक्त निधी या नावाने इंस्टाग्रामवर पूर्ण नगर जिल्ह्याला वेड लावणाऱ्या आपल्या सोबत आहे. अं, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
Thank you.
अं, मला हे सांगा की तुम्ही रील्स बनवण्याची कल्पना किंवा आपण इंस्टाग्रामवर असं काहीतरी कंटेंट टाकू शकतो किंवा काहीतरी करू शकतो, ही आयडिया कुठून आली?
हम्म. आता अ, मी कॉमेडी कंटेंट किंवा रिलेटेबल कंटेंट असं काहीतरी करते ना, तर डे टू डे लाईफमध्ये आयडिया येत राहायच्या. मग टाइम भेटला, मग आपण रील्स करू शकतो. हे फक्त फेमस व्हायचं या इंटेन्शनने मी ऍक्च्युली नव्हतं चालू केलं. मला आयडिया जायचं तर आपण ट्राय करून बघू काय होतंय, असं मी चालू केलं होतं ते खरं. पण मग त्याच्यानंतर फॉलोअर्स वाढत गेले, रीच वाढत गेली, त्यामुळे
चॅनल इथपर्यंत ग्रो केलं.
हो.
मग अशा वेळेस आपण जर का पाहिलं तर शक्यतो जास्त करून अं, जे इंस्टाग्राम असेल त्यांच्यात अं, शक्यतो फेमस होणं किंवा आपले कंटेंट हे कसे व्हायरल होतील याकडे लक्ष असतं जास्त करून.
हम्म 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 हम्म.
अशा वेळेस मी तुमच्या चॅनलला बघते की तुम्ही अं, महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जोडल्या जाणाऱ्या रील्स थोड्या जास्त टाकतात. ज्या पिढी अं, शक्यतो आपण पाहिलं तर ढोल पथकात अं, सामील होताना थोडे घरात पण संघर्ष करावा लागतो जेव्हा बाहेर जायचं म्हटल्यावर, कारण घरातले लगेच म्हणतात काय दिवसभर ढोल तर वाजवत राहती, पण ते वाजवण्यासाठी किती कष्ट असतात, त्या मागचे वेगळेच कष्ट असतात.
हो. हम्म. हो.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कष्ट असं नाही, जेव्हा तुम्हाला एका गोष्टीची आवड असते ना, ते कष्ट कष्ट नाही राहत खरं तर. मी मागचे चार वर्ष झाले वादन करते युगंधर वाद्य पथकमध्ये. तर स्टार्टिंगला आता घरचे त्यांना पण ऑब्व्हियसली काही गोष्टी असतात की एवढा वेळ बाहेर राहणार, त्याच्यानंतर कसं वाजवणार. आता कधी कधी कारण की मिरवणुकी असतात, घरी जायला बारा एक पण वाजतात. मग आता मुली असल्यामुळे ते घरच्यांना कन्सर्न असतोच, पण एक पॉइंट नंतर जेव्हा त्यांना पण सवय होऊन जाते का हा ठीक आहे मुलगी जाते, सेफ आहे, त्यांनाही बघायला भेटतं की काय वादन होतंय काय नाही. मग संस्कृती जपते. एक पॉइंट नंतर त्यांना पण ती अंडरस्टँडिंग येते, त्याच्यामुळे मग नंतर ते पाठवायला हे असतात.
तुम्हाला काय असं म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे काय आहे का?
नाही, मी मी माझी खूप हॅपी फॅमिली, त्याच्यावर असं काही फॅमिली बॅकग्राऊंड असं नाही. पण हा, रील्स वगैरे या गोष्टीला थोडस आता मराठी फॅमिली म्हटल्यानंतर ते थोडं असतंच की रील्स वगैरे करते, लोक बघतील, काय म्हणतील. पण तेवढा सपोर्ट आहे माझ्या घरच्यांचा की स्टार्टिंगला त्यांनी थोडं केलं, पण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्यानंतर त्यांनाही त्या गोष्टी समजल्या आणि ते आता सपोर्ट करतात मला त्या गोष्टींवर.
<laughs> खूप सुंदर असं तुम्ही सांगता ते. जर का आपण पाहिलं तर आजकाल जेनझी जेनझी हे खूप वाक्य आपल्याला ऐकायला मिळतं.
हम्म
काही झालं का, अरे जेनझी, अरे काय नेमकी जेनझी म्हणजे काय हे नागरिकांना तुम्ही सांगताल का?
हम्म हम्म हम्म.
कारण आपल्या आई वडील म्हणतात अरे तू जेनझी म्हणतो, नेमकी काय बोलतोय म्हणजे मला कळतच नाही.
जेनझी म्हणजे खरं तर आता ना ही जनरेशन जी ती जेनझी, पण प्रत्येकाचे विचार करणं जे त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी ते डिसाईड करू शकतो आपण कोण किती जेनझी आणि कोण किती हे, त्याच्यामुळे.
ऍक्च्युली मी प्रश्न तो विचारलाच नव्हता.
हा
जेनझी म्हणजे काय मी असं विचारते की म्हणजे त्यांचे थॉट हे आपल्या पूर्वीच्या पिढी असेल किंवा यांच्या यांच्यापेक्षा काय वेगळे असतात नेमकी की त्यांना जेनझी म्हणलं जातं?
हा हा. नाही, याचं उत्तर माझ्याकडे नाही, टू बी व्हेरी ऑनेस्ट. हे शब्द मी खूप ऐकलंय की जेनझी आता या जनरेशन मध्ये जेनझीज असणार. आता त्यांचे ते जेनझीचे स्लँग्स असो, अर्ध्या गोष्टी मी पण जेनझीच आहे म्हणजे त्याच जनरेशन मधली, पण बरेचसे स्लँग जे मला स्वतःलाही समजत नाही, त्याच्यामुळे याचं उत्तर मी नाही देऊ शकत टू बी ऑनेस्ट.
काय हरकत नाही. म्हणजे हे कळतं की लोक म्हणतात की मी जेनझी आहे, परंतु त्याचा अर्थ या लोकांना अजून कळालाच नाहीये.
ते सिच्युएशनशिप असो किंवा काय ते ब्रेड क्रम्पिंग असो, या गोष्टी मी खूप ऐकल्या, पण हे नेमकं आहे काय मलाही स्वतः माहिती नाहीये त्याच्यावर.
It's okay, काय प्रॉब्लेम नाही. ताई, तुम्ही हे जे कार्य करता ते किंवा एक प्रकारे आपण म्हणू शकतो की तुम्ही एक कलाकारच आहात, की कारण एखाद्या व्यक्तीला हसवणं हेही खूप महत्वाचं आहे.
हम्म. हो.
कारण या धकाधकीच्या जीवनातून जेव्हा ती व्यक्ती थोडस त्याला हसलं तर त्याला खूप बरं वाटतं, त्याच्या हेल्थवर सुद्धा त्याचा परिणाम होतो.
हम्म हम्म.
हे असे कंटेंट जेव्हा करायचे असते, रोज रोज इतका विचार करणं शक्यच नसतं. अशा वेळेस तुम्हाला कंटेंट कुठून मिळतात किंवा तुम्ही असे कंटेंट तयार करण्यासाठी काही वेगळे ऍप्स असतील किंवा काही किंवा डिस्कशन असं काही करतात का?
असं ऍप वगैरे असं नाही. ऍक्च्युली माझे जे कॉमेडी कंटेंट असतं ते डे टू डे लाईफ मध्ये ज्या गोष्टी एक्सपिरियन्स होतात, जे खूप कॉमेडी गोष्टी घडतात आता, किंवा एखादी इमॅजिनरी, आता जसं आम्ही जशी ती फुलचंदवाली रील केली होती, तर त्याच्यात जर एका मुलीने चुकून मसाला पान म्हणून फुलचंद खाल्लं तर काय होऊ शकतं, तर ती गोष्ट तशी दाखवली गेली. किंवा ढोल पथकात आपण डायरेक्ट नाही म्हणू शकत, पण हा पोरींना थोडासा प्रिफरन्स दिला जातो, मग तो प्रिफरन्स देणं ती डायरेक्टली रील थ्रू आपण कसं करू शकतो, ती कॉमेडीमध्ये आपण कसं कन्वर्ट करू शकतो, ते करून आम्ही रील करतो.
ताई, तुम्ही खूप छान सांगता ते. पण तुम्ही हे जे रील्स वगैरे क्रिएट करतात, अशा वेळेस लय अनुभव आले असेल तुम्हाला, म्हणजे काही कॉमेडी असतील, काही थोडेसे वेगळे असतील.
हम्म.
तुम्हाला असं कोणता अनुभव आठवतो का की जो तुम्हाला म्हणजे प्रेक्षकांना सांगावंसं वाटेल की रील शूट करताना लई वेगवेगळे अनुभव येत राहतात, मग त्या ह्याच्यातला कोणता तरी असा की जो आठवणीत कायम राहील असा अनुभव कोणता?
हम्म हम्म. हम्म. असे अनुभव असं नाही, पण आहे ना काही काही गोष्टी आता समजा रील शूट करताना एखादा डायलॉग जो डिसाइडेड नसतो पण तो फ्लो सोबत निघून जातो आणि आता बऱ्याच लो- लोकांपर्यंत रीच जाते, ते व्हिडिओ जाते. तर मग कधी कधी असे भेटले तर तो डायलॉग म्हणून दाखवतील ते तुम्हाला. मग आम्हीच एक मिनिट प्रश्नात पडतो की काय, मग अरे हा त्या रील मध्ये तो डायलॉग होतो, अशा गोष्टी.
मग तेव्हा तुम्हाला छान वाटत असेल.
असं.
तुम्हाला असं झालं असेल की जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी जातात तेव्हा तुम्हाला बघून मग म्हणले असेल की अरे मी तुम्हाला पाहिलंय, तुमच्या रील्स पाहिलंय.
हम्म. हो.
अशा वेळेस आई वडील कधी कधी सोबत असतात, त्यावेळेस आई वडिलांनाही अभिमान ऑफकोर्स वाटणार की माझी मुलगी अरे समोरची ओळखतात माझ्या पोरीला, इतकी हे झाली.
हो. हम्म हम्म.
अशा वेळेस तुम्हाला असं कोणता किस्सा आठवतो की तुमच्या कोणी आलं आणि म्हटलं तुम्हाला की हा मी त्या आई वडील होते तेव्हा आई वडिलांना खूप अभिमान वाटला, असं कोणता किस्सा किंवा काही घडलं का?
माझ्या मम्मी सोबत होते विशाल गणपतीच्या मंदिराजवळ, तिकडं दोन तीन जण येऊन भेटले होते. तर मम्मीला पण ऍक्च्युली तोपर्यंत एवढी आयडिया नव्हती, कारण माझी मम्मी इंस्टाग्राम वगैरे वापरत नाही, तर तिला पण तेवढी आयडिया नाही. तिला माहिती आहे हा रील्स वगैरे करते, पण एवढे लोक ओळखता ही आयडिया नव्हती. तर तिला पण तुला कसं काय ओळखतं? म्हणजे रील्स म्हणे, ओ तू एवढी फेमस आहे, तिलाच तो प्रश्न पडला होता त्याच्यामुळे.
म्हणजे तिला अख्ख्या जग ओळखतो, तिची इंस्टाग्राम आयडी घरातूनच आईला माहिती नाही, जशी की म्हणजे बघत नाही आई जास्त,
हा, म्हणजे मम्मीला आयडिया आहे पण एवढे लोक.
पण एवढे लोक ओळखतात.
हा.
ते म्हणतात ना अं, आपल्या आजूबाजू आपल्या जवळच्यांना आपलं काही कळत नाही, बाहेरच्यांना कळतं की आपण काय म्हणजे काय केलं.
हा.
खूप छान वाटते म्हणजे तुमच्याशी गप्पा मारून, तुम्ही आल्या वगैरे छान आहे. मला आता थोडस मी महिलांसाठी प्रश्न विचारते.
हम्म.
जेव्हा तुम्ही ढोल पथक उचलणं, इतकं तास वाजवणं हे सोपं नाहीये, शंभर टक्के हात दुखतो, कधी कधी पेन होतं, बॉडी पेन होतं, ते होतं.
हम्म. हो. हो.
अशा वेळेस तुम्ही ती सगळी डील कसं करता त्या ह्याच्याशी?
नाही, म्हणजे स्टार्टिंगला ऑब्व्हियसली आता तुम्ही ढोल वादन जेव्हा तुमचं पहिलं वर्ष असतो तेव्हा तो त्रास होतोच, पण तो जो जोश येतो ना, आता ताशाची एक तर्री वाजली का आता आपल्याला माहिती आहे कोणता टाळ वाजवायचा आहे, मग ती जी एक्साइटमेंट असते किंवा तो जो जोश भरतो ती त्याच्यानंतर मग अंगदुखी वगैरे काही काहीच आठवत नाही. घरी गेल्यानंतर दुखेल अंग, पण जेव्हा ते मिरवणूक चालू असते किंवा आता आपल्याकडे विशाल गणपतीची मिरवणूक असते जी कम्प्लीट बारा तासाची मिरवणूक असते.
मिरवणूक असते,
आता त्याच्यात मी सुद्धा ऑलमोस्ट बारा ते दहा तास कंटिन्यू असतो ढोल, त्याच्यामुळे मग ते त्या पॉइंटला काही नाही वाटत. घरी गेल्यानंतर अंग दुखणार हे माहिती असतं, मेंटली प्रिपेअर असतो आम्ही, पण त्या पॉइंटला जो अ, बाप्पाला बघून जो जोश येतो किंवा जी ताशाची तर्री असते ती बघून जो जो- जोश येतो ती ऐकून, मग त्याच्यानंतर काही एक्झॅक्टली.
सगळं पेन विसरून जातो. मग घरी गेल्यावर मग दुसऱ्या दिवशी थोडा त्रास होतो, पण तेव्हा.
हो.
अं, तुम्ही जे म्हणत होत्या अं, आत्ता की अं, तुम्ही जे कंटेंट तयार केले, मी त्यात एक तुमची रील बघितली होती, त्यात तुम्ही ढोलवादक वगैरे केलेले, दोन जण होते तुमच्यासोबत, अजून एक जण होतं, तुम्ही बसलेले आणि तुम्ही मुली नाराज नाराज कशावर होतात आणि मुलं कशावर खुश होतात याच्यावर रील होती.
हम्म. हो हो. हो.
तुम्हाला ती संकल्पना कुठून आली की म्हणजे अशी पण रील काहीतरी करू शकतो आपण?
नाही, ती सत्य घटना आहे. मुलींना ढोल भेटला नाही का मुली रडणार, आणि पोरं मिरवणुकीत आम्हाला पाणी वाटायला भेटलं याच्यातच खूप खुश असतं, पोरं खूप सॅटिस्फाईड असतात. त्याच्यामुळे मुलींचं ते असतंच. आता ऑब्व्हियसली ते चुकीची गोष्ट नाहीये की आता प्रॅक्टिस केली तर ढोल भेटणं हे एक्सपेक्ट करणं ती चुकीची गोष्ट नाहीये. पण मुलीं कसे लगेच नाराज होऊन जातात, मुलांचं तसं नसतं, ते तेवढ्या गोष्टीत सुद्धा सॅटिस्फाईड आहे. ती सत्य घटना मी बोलली ना, मी जे डे टू डे लाईफ मध्ये गोष्टी घडतात त्या रिलेटेड आम्ही रील बनवतो. मग तो रिअल एक्सपिरियन्स झालेला आहे ज्याच्यावरती ती रील केली आहे.
नाही, नक्कीच. अं, तुम्ही अं, आपण तुम्ही यंग आहात, यंग पिढीशी जोडलेले आहात.
हम्म. हम्म.
अं, अशा वेळेस जेव्हा आपण काही घटना ऐकतो ज्या समाजात घडतात, मग त्या महिलांच्या रिलेटेड असतात, काही वेळेस महिलांवर अन्याय अत्याचार होतात, बलात्काराच्या किस्सेस आपल्याला ऐकायला मिळतात.
हम्म. हम्म.
एक तरुण पिढी, तुम्ही इंस्टाग्रामवर तुम्ही आता आहात, सक्रिय आहात, तुम्ही ते कंटिन्यू त्यावर आहात.
हम्म. हम्म.
अशा वेळेस तुम्हाला जेव्हा तुम्ही अशा अ, काही घटना ऐकतात किंवा काय अ, हे वाटतं, तुम्ही जे जेव्हा तुम्हाला ऐकू येतं अशा घटना, तेव्हा तुम्हाला काय वाटतं? एक नवीन पिढी किंवा एक युवा म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हम्म. ऑब्व्हियसली या गोष्टी घडतात त्या चुकीच्याच आहेत. त्यामुळे आता प्रत्येक गोष्टीचं आता आत्ता तरी थोडं कमी झालंय, पण एक पॉइंटला ते ब्लेम सगळे मुलींवरती जातात. तुम्ही असे कपडे घातले म्हणून त्या गोष्टी झाल्या, तुम्ही इकडे फिरत होते म्हणून या गोष्टी झाल्या, तुम्ही एकट्या होत्या म्हणून त्या गोष्टी झाल्या. तर त्या गोष्टी चुकीच्या आहेत. तुम्ही तुमच्या मुलांना त्या गोष्टी सांगा की जरी तुम्हाला मुलगी एकटी दिसली, तिने काहीही घातलं असतं, तुम-, तुमच्या मुलांचे विचार का बदलताय तिच्याबद्दल? ते चुकीचं आहे ना. प्रत्येक गोष्ट मुलींवरती ब्लेम टाकून काही होत नाही.
तर नक्कीच अ, तुम्ही तुम्ही देखील रील्स करतात वगैरे, अशा वेळेस कधी असं काही घडलंय का की तुम्हाला देखील कोणी म्हणतं की तू असे कपडे घालू नको किंवा अ, तू कंटिन्यू साडीतच राहा किंवा तू कंटिन्यू फुल ड्रेसेस घाल किंवा तू असं कर तसं कर, तू अशी राहू नको, तू तशी राहू नको, असे सजेशन्स हे नातेवाईकांकडून असेल, समाजाकडून असेल, भरपूर वेळा मिळतात.
हम्म, हम्म,
अशा वेळेस तुम्हाला काही अनुभव आले का असे की कोणी येऊन तुम्हाला सांगते की तू असं नको राहू, तसं नको, आणि असं कोणी कधी सांगितलं ना की घरातल्यांना सुद्धा वाटतं की अरे आपण दुर्लक्ष तर नाही करत आहे, असं घडतं प्रकरण किंवा असं आई वडिलांना देखील कुठं ना कुठं वाटतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग असं तुमच्या बाबतीत कधी काही घडलंय का किंवा काही असं किस्सा की तुम्ही सांगू शकता?
असं माझे रिलेटिव्ह वगैरे खूप सपोर्टिंग आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडून किंवा असं काही नाही आलंय. पण माझी एक रील, सगळ्यात पहिली रील जी माझी व्हायरल गेली होती ती साडीमधलीच होती खरं तर. पण त्याच्यावरती पण खूप अशा कमेंट आल्या होत्या ज्या नव्हत्या यायला पाहिजे. पण आता आपण प्रत्येकाला उत्तर देत बसलो, आपण कशाला एंटरटेन करायचंय? आपण जेवढे फेमस आहे म्हणून त्यांना तो राईट भेटतोय का ते आपल्याला काहीतरी बोलतील? त्याच्यामुळे आपण प्रत्येकाला एंटरटेन करू एवढे मोठे ते नाहीये.
महिला कुठेही गेल्या पुढं की ते एक आपल्या इथं पुरुष प्रधान संस्कृती म्हटलं तरी चालेल की त्या महिलावर टीका झाल्याच पाहिजे.
हा. हो.
तुम्ही साडीत करा नाही तर तुम्ही ड्रेसमध्ये करा नाही तर कशात करा, त्या महिलेवर टीका कुठं ना कुठं होणार.
हो.
तुम्ही जेव्हा असे पुढं ग्रोथ करतात की मागं ओढणारे खूप भेटतात आपल्याला.
हम्म. हो.
जेव्हा एखादी स्त्री जेव्हा पुढे जाते ना तेव्हा तर शक्यतो मिळतातच.
खरंय. हो.
पुरुष पुढे चालला का तर एवढं काय वाटत नाही, पण स्त्री पुढे चालली, अरे माझ्यापेक्षा ती कसं काय पुढे जाते, ही आपल्या समाजाची एक मेंटॅलिटी म्हणलं तरी चालेल.
हम्म हम्म. हो.
तुम्ही अशा लोकांना काय सांगू शकता?
तुम्ही दुसऱ्यांना मागं ओढण्यापेक्षा त्यांच्याकडनं काहीतरी शिकून त्यांच्यासोबत पुढे जायला का विचार करत नाही? एखाद्या मुलीकडनं एखादी चांगली गोष्ट ती तुम्हाला दिसते, तुम्ही तिच्याकडनं पण काहीतरी स्वभाव असो तिचा किंवा काही गोष्टी तिच्याकडनं पण शिकण्यासारख्या असू शकतात. तुम्ही ती- तिच्याकडनं ते शिकून स्वतः तिच्यासोबत किंवा तिला तेवढं सपोर्ट करून तिला अजून पुढे पाठवू शकता. तर तिला मागं ओढण्यापेक्षा तुम्ही तिला पुढे पाठवायचं किंवा तिच्या सोबत जायचं अं, जास्त विचार करावा.
ताई, तुम्ही सांगता ते एकदम अगदी बरोबर आहे आणि छान सांगितलं तुम्ही, कारण महिलांना सुद्धा हे मार्गदर्शन महत्वाचं असतं. कारण महिला या इंस्टाग्रामवर शक्यतो आपण पाहिलं तर ऍक्टिव्ह असतात, महिलांमुळेच इंस्टाग्राम तसं बघितलं तर फॉलोअर्स वगैरे वाढतात, परंतु महिला रील्स कंटेंट असत हे करायला थोडंसं विचार करतात, टाकत नाही जास्त करून, किंवा जास्त ऍक्टिव्ह जर का आपण पाहिलं तर आता न्यू जनरेशन ऍक्टिव्ह आहे, त्याच्या आधीची जनरेशन जर का आपण पाहिलं तर जास्त ऍक्टिव्ह आपल्याला दिसत नाही.
हो. हो. हम्म. हम्म. हो.
अजूनही पुढे गेलं तर आपण बघतो की त्या म्हणतात नाही माझी आयडीच नाहीये किंवा मी इंस्टाग्राम युजच नाही करत किंवा मी social media यूज करत नाही.
हम्म. हम्म.
अशा वेळेस त्या महिला कुठं ना कुठं बॅकफुटला असतात किंवा त्या सोशल मीडियाशी देखील जॉईन त्यांनी राहायला पाहिजे, हे तुम्हाला वाटतं?
हम्म. हम्म.
किंवा तुम्ही तुमच्या रील्सद्वारे असे काही रील्स केले आहे का ज्याने महिलांना मार्गदर्शन किंवा काही मिळेल, किंवा असे काही का असं ना तुमच्या थ्रू काही असं महिलांना मार्गदर्शन मिळतं ना असं तुम्ही काही?
मी एवढंच म्हणेल, कोणत्याही गोष्टीचा बाकीचे काय विचार करतील या हिशोबाने डिसिजन घेऊ नका. तुम्हाला वाटतंय ती गोष्ट बरोबर आहे, तुम्हाला वाटतंय ती गोष्ट करावी, तुम्हाला त्या गोष्टीची आवड आहे, बिंदास करा.
आणि महिलांनी जर का रील्स वगैरे तयार करायचे असतील महिलांना, तर तुम्ही असे स्पेसिफिक कोणते सॉफ्टवेअर असतील किंवा असे काही यूज करतात का जेणेकरून आपली जी न्यू जनरेशन आहे त्यांना सुद्धा यात येण्याचे चान्सेस भेटेल?
हम्म. नाही, ऍक्च्युली मी जेव्हा अकाउंट स्टार्ट केलं तेव्हाच मी आता अनिकेत म्हणून आहे, अनिकेत फुंदे, त्याचा इंस्टाग्रामवर अकाउंट आहे, मी त्याच्यासोबतच चालू केलं होतं. तर most of the video editing वगैरे तो करतो, त्याच्यामुळे मी सॉफ्टवेअर बद्दल ऑनेस्टली काही नाही सांगू शकत.
नाही, छान आहे तुमचं. जर का आपण म्हणतो ना एक महिला ही कधी समाजासाठी किंवा कुटुंबासाठी जगत असते.
हम्म
अशा वेळेस ती तिच्यासाठी जमत जगत नाही, पण आपली यंग पिढी वेगळी आहे.
हम्म. हो.
यंग पिढी स्वतःसाठी वेळ काढते आणि मॅनेजमेंट हे यंग पिढीला छान प्रकारे जमतं की ती समाजही छान पद्धतीने समाजातही वावरू शकते, कुटुंबालाही तेवढाच वेळ देते आणि स्वतःलाही वेळ देते.
हम्म हम्म हम्म. हो.
असं तुम्हाला जेव्हा वेळ मिळतो स्वतःसाठी तर तुम्हाला काय करायला आवडतं?
हम्म. आता ढोल पथक ही गोष्ट मी त्यामुळे जॉईन केली होती का मला आवडते ती गोष्ट म्हणून मी माझ्या आता वर्षातून वर्षभर नसतं ढोल पथक, ते दोन ते तीन महिन्याचा वेळ असतो. तो तीन महिन्यात आता मला चार तास द्यावे लागा किंवा पाच तास द्यावे लागतील त्या गोष्टीसाठी, पण मी तेवढा टाइम काढून देते स्वतःसाठी का होईना.
पण ताई तो तुमचा एक प्रकारे तुम्हाला आवड झाली, ते झाली.
हो.
मी तसा नाही बोलत आहे, एक प्रत्येकात एक काहीतरी हुनर असतो किंवा एखादी स्किल असते की त्याला ती आवडत असते. आता काहींना डान्स आवडतो, काहींना म्युझिक आवडतात, सिंग कर सिंगिंग आवडते, काहींना स्विमिंग आवडते, तर काहींना फिरायला जायला आवडतं.
हम्म हम्म
तसं तुम्हाला काय आवडतं का?
हम्म.
म्हणजे असं काही स्पेसिफिक तुम्हाला काही टाइम मिळाला करायला तर तुम्हाला असं काय करावं वाटतं त्या टायमिंग मध्ये?
मी पेंटिंग वगैरे करते त्या टाइम मध्ये.
हा, मी तेच विचारत होते की तुमचाही छंद असेल कोणता तरी.
हो. हो, पेंटिंग मी ऍक्च्युली डान्स वगैरे पण करते, पण मी त्याच्यापेक्षा जास्त पेंटिंगला प्रेफरन्स देते. सो मला कधी टाइम भेटला तर कॅनव्हास पेंटिंग.
ताई, फक्त तुम्ही इंस्टाग्राम हँडल तुमचं हे जेव्हा सुरू केलं तेव्हापासूनची तुमची वाटचाल कशी होती त्याकडे, ही थोडक्यात सांगताल का?
हम्म हम्म. खरं तर जेव्हा मी चालू केलं अकाउंट तेव्हा मी जसं बोलले मी अनिकेत सोबत केलं होतं ते. तर मी स्टार्टिंगला असे माझे सोलो असे व्हिडिओज काही केलेच नव्हते. मी त्याच्या कोलॅबोरेशन मध्ये आम्ही दोघं करायचो घरात. तर मग आम्ही स्टार्टिंगला जेव्हा चालू केलं होतं तेव्हा माझ्या अकाउंटला एवढा रिस्पॉन्स नव्हता. त्याच्यानंतर मी जी बोलली माझी पहिली रील व्हायरल गेली होती ती साडीवाली, ती जी अपलोड केली त्याच्यानंतर माझं अकाउंट जे बूस्ट व्हायला चालू झालं, त्याच्यानंतर मग ते होतच गेलं. मी त्याच्यानंतर स्वतःचे पण सोलो काही व्हिडिओज वगैरे पोस्ट करायचे चालू केले.
ओके. आणि यंग पिढीने, आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळत आहोत आपल्या, यंग पिढीने social media कडे वळायला पाहिजे का नाही पाहिजे? कारण social media द्वारे सुद्धा बरेच फ्रॉड होतात, अनेक असे प्रकरण घडतात की ज्यात काय म्हणतात अनेक ठिकाणी त्याचे वाईट रिस्पॉन्स हे लोकांना आलेले.
हो. हम्म हम्म.
मग तरुण पिढीने social media कडे खरंच वळायला पाहिजे का नाही पाहिजे?
social media ही गोष्ट चुकीची नाहीये, पण त्याच्यावरती जसं तुम्ही बोलले फ्रॉड वगैरे या गोष्टी, आता जर तुम्ही तेवढे अवेअर असाल त्या गोष्टींबद्दल तर social media ही खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही प्रत्येक जागेत कनेक्टेड राहता, तुम्हाला जगात किंवा ऍटलिस्ट तुम्ही ज्या एरियामध्ये राहता तिकडे काय चालू आहे काय नाही ते social media द्वारे कळतं. त्याच्यानंतर एंटरटेनमेंट म्हणून पण social media एक पॉइंट पर्यंत बरोबर आहे. त्याच्यानंतर आता जसं मी कंटेंट क्रिएशन करते, मी एक पॉइंटला अर्न पण करते त्या गोष्टीमधून, तर ऍज अ अर्निंग सोर्स म्हणून पण ती गोष्ट चांगली आहे. तर त्याच्यात असे जसे वाईट काही पॉइंट्स, चांगले पण पॉइंट्स. जर तुम्ही तेवढा अवेअर राहून तेवढी काळजी घेऊन social media वापरला तर हे उत्तम प्लॅटफॉर्म आहे.
खूप सुंदर अशी चर्चा झाली आपली आज. माझ्यासोबत ताई जोडल्या गेल्या. मला असं वाटलं की आपण सगळ्याच क्षेत्रातल्या महिलांचे जेव्हा इंटरव्ह्यू घेतो तेव्हा एक नवीन पिढीतलं कोणतरी आपल्याला जॉईन झालं पाहिजे की जे <laughs> social media वर आहे, social media विषयी जे नागरिकांमध्ये गैरसमज आहे ते दूर करणार कोणतरी पाहिजे, म्हणून आपण ताईंना चर्चा करण्यासाठी बोलवलं. ताई, तुमचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला टाइम दिला आज त्याबद्दल.
नाही.
आणि हो, एक महत्वाचं सांगायचं तर राहूनच गेलं की आज मी जिथं बसले आहे ते लोकेशन जर का तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला तुमच्या परिवारासोबत किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत थोडं टाइम स्पेंड करायचा असेल तर नक्कीच मिस्टर सँडविच या ठिकाणी यायला विसरू नका.